तर सगळीकडे जाळीच आहे बघा तुम्ही, मला रस्ताच सापडत नाही, तर मी काय करू मला समजत नाही. नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. आजचा सकाळचे वाजले साडे दहा आणि मी एकटाच जाणार आहे आता जंगलात फिरण्यासाठी, सर्वाईव्ह करण्यासाठी. एकटाच, माझ्यासोबत कोणी नाही. आणि बघूया काय होतं, काय भेटतं का. तर चला, व्हिडिओ आवडले तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा चॅनलला आणि मला सपोर्ट करा मित्रांनो. तर मी घरातून निघालो आहे जंगलात जाण्यासाठी आणि मी आता वाडीमध्ये आहे. मला जंगलाच्या रस्त्याला जायला लागेल. नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. आता सकाळचे वाजले साडेदहा आणि एकदम वातावरण मस्त चकाचक आहे. बंधाऱ्यात पण पाणी आहे. आता आम्ही जातोय बंधाऱ्यात सर्वाईव्ह करण्यासाठी. तर आता मी जातोय एकटांबीवर आणि असंच फिरण्यासाठी जंगलात. हे टॉवर कोल्हापूरला गेलेत आणि आता आपण रस्त्याला चालतोय. पाऊस थोडा बारीक पडून गेलाय. आज सोमवार आहे. पाखरांचा किलबिलाट चालू आहे, त्यामुळे व्हिडिओत आवाज येतोय. आता मी आपल्या बंधाऱ्याजवळ आलोय, पुलाजवळ. पाहू शकता तुम्ही, ऊन मस्त वाढलंय चकाचक. मित्रांनो, मी एकटाच आहे आणि मी कोणाला घाबरत नाही. तर पाहूया, मी पुलाजवळती आहे आता. तर मी आता पुलावरती आहे. तर आता मी असा सर्वाईव्ह करतोय आपल्या जंगलात आणि मी पाहू शकता मी बंधाऱ्याजवळ आहे. तर पायटाने उतरलेत मी पुलाच्या आणि इथे एकटांबीच्या रस्त्याला जातोय मी. जंगल खूप वाढलंय, छत्री पण नाही घेतलंय मी. मित्रांनो, कॅमेरा क्वालिटी जरा लो आहे. एकदम छा छान वातावरण झालंय. तुम्हाला दिसत नसेल एकदम क्लिअर, कारण कॅमेरा एवढा पण लो नाही, हाय नाही माझा. आता मी एकटांबीच्या पाखाडीला आहे. पाखाडी चढतोय डोंगराची आणि डोंगर चढून जातोय एकटाच वरती.
बारा एक वाजतील मला परत इथे येण्यासाठी, कारण रान कोंबड्याचा पण आवाज येतोय बाहेर. तर मित्रांनो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, सपोर्ट करा माझ्या यूट्यूब चॅनलला मित्रांनो प्लीज. तर आता मी अर्धी पकाडी झाली. बाहेर ऊन पडतोय, पण जंगलाच्या बाहेर वरती ऊन पडतोय, पण झाडे खूप आहेत. पण मी घाबरत नाही, कारण माझ्या मनामध्ये कुठचीच भीती नाही, म्हणून मी बिनधास्त एकटाच चाललो आहे. तर मनामध्ये भीती नसली पाहिजे, तर जर असेल तर तुम्ही घाबरणार, कुठचा आवाज आला तरी लगेच घाबरणार. मनामध्ये भीती ठेवू नका आणि सरळ बिनधास्त जगा. मी आता डोंगर पार केला आहे, टॉवरजवळ टॉवरजवळ आलो आहे. तुम्हाला आता एक रानभाजी दाखवतो. ही बघा, ही भारकीची भाजी आहे, हिला तुम्ही खाऊ शकता. ह्या फुलांची पण भाजी करता येते आणि खूप छान लागते. तर ह्याला मी टाकून देतो. तर आता वळूया पुढे, बघूया पुढे काय होतं. मी फुल पुढे जाणार आहे जंगलात एकटाच. इकडे कोणतेही घरे नाहीत, पाणीसुद्धा नाही घेतले मी. मी बघू शकता पूर्ण एकटाच आहे मी. तर मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करा. तर जरा पुढे होऊन आपण जंगलातच आहोत, कातलावरती जायचं आपल्याला. तिकडे पार्टी करायला खूप छान आहे पावसातून.
आपण शेतावरती आलोय, इथे खुला खुला आहे पूर्ण. तर अजून आपण पुढे जाऊया. ही भाजी वाटते मला. हो मित्रांनो, ही टाकल्याची भाजी आहे. हे बघा, ही खाऊ शकता तुम्ही भाजी. आणि ही खवणीची भाजी आहे, ही देखील खाऊ शकता तुम्ही, काही प्रॉब्लेम नाही, कारण रानट्या भाज्या आहेत ह्या. हे बघा, ही अशा प्रकारे दिसते भाजी. मित्रांनो, मी मध्ये व्हिडिओ स्किप केलेली कारण व्हिडिओ खूप मोठी होईल. आणि रस्ता कुठे गेला हा बघा, मी पायवाटेने चालतोय कारण मी एकटाच आहे. हरवलं तर वांदे होतील, नेटवर्क पण नाही गुगल मॅपसाठी. इथे कुठचा गुगल मॅप येतोय तर मी शोधू शकतो, असं काही नाही. घरात जाऊ शकतो परत एकटा, रस्ता हरवलं तरी. पण चकवा म्हणतात ना, तुला बेकार, कारण पुढे जाळीच येते. मी रस्ता हरवल्यासारखं वाटतंय मला पण, कारण सगळीकडे जाळीच दिसत आहेत. कुठं आलो मी? हे मित्रांनो, मी कुठं जाऊ समजत नाही. मला बाराच्या आत घरात जायला पाहिजे, पण मी घराच्या रस्त्याला नाही, आता मी समोर कातळात जातोय. मित्रांनो, चकवा हा लय बेकार, तुम्ही मला घर सापडणारच नाही तुमचं, म्हणजे घराचा रस्ता. समोर लगेच जाळी येईल. आणि मला तर तसंच वाटतंय, कारण मी इकडं आलो आहे पण कधी हरवले नाही. रस्ता एकदम हे वाटतंय विचित्र. हा बघा, तुम्ही बघू शकता. तर मित्रांनो, मी व्हिडिओ कट करतो कारण मला रस्ता सापडत नाही. तर मी व्हिडिओ कट करतो आणि रस्त्यावरती आल्यावर तुम्हाला दाखवतो. तर सगळीकडे जाळीच आहे बघा तुम्ही, मला रस्ताच सापडत नाही. तर मी काय करू मला समजत नाही. जिथे जाईल तिथे जाळीच आहे. आता मी एक काम करतो, सरळ टॉवरच्या लाईनीन जातो. हे बघा, या टॉवरच्या लाईनीन सरळ नदीत भेटेन मी. तर चला बघूया, नदीत नाही डायरेक्ट रस्त्याला पोहोचेन कातळाला. तर मी व्हिडिओ स्किप करतो कारण मला खरंच रस्ता नाही भेटत आहे. मी फायनली रस्ता शोधला एक तासानंतर आणि मला रस्ता सापडला आहे. हे बघा, मी इथे आलो आहे एवढ्या लांब कातलामध्ये पोचलो.
चकवा सुटला वाटतं. तर वातावरण एकदम क्लीन आहे. माझ्याकडे छत्री नाही. हे बघा, हातात या हातात मोबाईल आहे, छत्री नाही. पाऊस आला तर मोबाईल भिजेल, पिशवी पण नाही. ठीक आहे, तर मी पूर्ण जंगल सर्वाईव्ह करतोय आता. हे बघा, इथे कातळ आहे. मित्रांनो, नदीचा आवाज येत असेल तुम्हाला, व्हिडिओ तुम्हाला नसेल येत, पण मला येते. नदी आहे खालती इथे असं वाटतंय, नदीचा आवाज येतोय. मित्रांनो, असं सुटसुटीत जंगल आपल्याकडे बघायला भेटेल, दुसरीकडे कुठे भेटणार नाही. तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला शेअर करा, लाईक करा, सपोर्ट करा आपल्या चॅनलला. तर मित्रांनो, दोन तास कंटिन्यू चालतो आहे मी. तर आता मला घरात जायला पाहिजे. तर मी घरात जाताना परत व्हिडिओ करत नाही, खूप मोठी होईल. इथेच कट करतो व्हिडिओ. तर व्हिडिओ खूप लांब होईल घरात जाताना परत. तर व्हिडिओला सबस्क्राईब करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. जर आता मी घरात जाताना पुन्हा व्हिडिओ केला तर व्हिडिओ खूप लांब होईल, म्हणून मी इथेच व्हिडिओ कट करतो आहे. तर मी भेटूया पुढच्या व्हिडिओत.